भोकर विधानसभा येथे महाविकास आघाडी पुढे आहे. पप्पू पाटील कोंढेकर हे बहुमतानं निवडून येतील असा आमचा विश्वास आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, जेव्हा जेव्हा हा लढा झाला तेव्हा जनशक्तीने धनशक्तीचा पराभव केलेला आहे आणि इथंही तेच होणार. म्हणजे आता हे राजकीय बुद्धिभेद करण्याचे प्रकार आहे, तर याला कोणी बळी पडणार नाही. जनता सुजाण आहे, जनतेने त्यांचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांचा निर्णय हा रवींद्र चव्हाण आणि पप्पू पाटील हा आहे. आता ते जुनं झालं. महालक्ष्मी हे नवं आहे. 3000 रुपये प्रति महिना महिलांना त्यांच्या बँकेच्या खात्यावर देण्याचा शब्द राहुल गांधींनी दिला आहे. त्यामुळे ये नई बात है. मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सांगितलं आता सोयाबीनला 7000 रुपये प्रति क्विंटल जी आधारभूत किंमत देणार, त्यामुळं भावांतर आणि बोनस असा मिळून 7000 रुपये प्रति क्विंटल. खरं म्हणजे सोयाबीन पिकाच्या शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय क्रांतिकारक हा निर्णय हा काँग्रेसने घेतलेला आहे. याचे दूरगामी परिणाम होतील आणि येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये ते लागू होईल इंडिया अलायन्स सरकार आल्यानंतर, आणि शेतकरी खऱ्या अर्थानं आपल्या पायावर उभा राहील आणि तो प्रगत होईल. रवींद्र चव्हाण हे लोकसभा निवडणुकीमध्ये 2 लाखाहून अधिक मतांना निवडून येतील. 2 लाखाहून अधिक मतांनी, एवढा पाठिंबा त्यांना मिळतोय. सगळेच येणार निवडून. नाही, आता कोणी जरी आलं तरी जनता कुठे आहे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे जनता ही महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे, काँग्रेसच्या पाठीशी आहे आणि हे 23 नोव्हेंबरला तुम्हाला लक्षात येईल.